जय शिवराय. तर आता आपण अशा ठिकाणी आलेलो आहे, तर त्याचा पूर्ण जो इतिहास आहे ना आपले ते आपले महाराज सांगणार आहेत. तुम्ही जो आता क्लिप बघितली तर त्या क्लिपचा पूर्ण इतिहास आपले महाराज दोन मिनिटं सांगतील. तर महाराज काय सांगाल याबद्दल?
आपलं नाव?
बाबांची तशी माहिती ते बाल बालपणीच आलेले इथं, म्हणजे बालपणीच ते म्हणजे चार वर्ष असतानाच इथं आले. जे महंत होते पहिले ते शंकरगिरी महाराज, त्यांनी त्यांना दत्तक घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांना अनुग्रह दीक्षा वगैरे दिली. त्याच्यानंतर त्यांची दहा वर्षे दहा दहावीपर्यंत शिक्षण झालं. त्या दहावीच्या नंतर त्यांची जी त्यांनी दहावीच्या नंतर शिक्षण शाळा सोडली आणि तपश्चर्या चालू झाली. तशी पहिली तपश्चर्या त्यांची बारा वर्षे उभा राहून झाली. तर इथंच गावातच इथं अशी बारा वर्षे उभा राहून फिरून बारा वर्षे तपश्चर्या केली. त्याच्यानंतर मंदिरात आले. मंदिरात आल्याच्यानंतर बसून बारा वर्षे तपश्चर्या झाली त्यांची. बारा वर्षे त्यांनी ते आणि त्या काळामध्ये अन्न पाणी काही न घेता त्यांनी ते चोवीस वर्षे तपश्चर्या केली. त्याच्यानंतर त्यांनी झोपण्याची तपश्चर्या सुरू केली दोन हजार एकमध्ये. तशी ते आता झोपलेल्या तपश्चर्यामध्ये येतं ते चोवीस वर्ष पूर्ण व्हायला आले त्यांना झोपलेल्या तपश्चर्यामध्ये. कोणाशी काही बोलत नाहीत, काही नाही, ते त्यांच्या साधनेतच असतात ते. आणि आम्ही सेवा करणारे सेवा करतात, आम्ही आमच्या हिशोबाने जशी त्यांची इच्छा असेल त्याप्रमाणे सेवा करीत राहतो. अशी त्यांची इतिहास आहे त्यांचा. असं बाकी दुसरं काही नाही. लोकांना दुसऱ्या लोकांवर इकडं तसं अंधश्रद्धा वगैरे इथं कुठं काहीच नाही आहे.
हां,
आणि ते येतात लोक, भाविक येतात, ते दर्शन घेतात, त्या दर्शनाचाच त्यांना लाभ होतो.
मग हे मंदिर मी माझा प्रश्न काय आहे, हा मंदिर नेमकं कशासाठी प्रसिद्ध आहे नाही का?
आता हे मंदिर आहे तेराव्या शतकातली जिवंत समाधी लालगिरी स्वामींची.
हां
तर त्या लालगिरी स्वामींची सेवा पूजा करण्यासाठी बालब्रह्मचारी लागतो.
हां
त्यांचे गुरु बी बालब्रह्मचारी, समोर समाधी येतात बऱ्याचशा, ते बी सगळे ब्रा बालब्रह्मचारीच होऊन गेलेल्या समाधी येतात आणि त्यांची पूजा करणारे तसे गुरु शिष्य गुरु शिष्य गुरु शिष्य परंपरा चालू होती. तर यांचे गुरु शंकरगिरीपर्यंत आणि त्यांचे गुरु कल्याणगिरी, श सीतारामगिरी हे तिथपर्यंत थोडंसं आम्हाला आठवतं आहे, त्याच्या अगोदरचे नाही आठवत.
हां
आणि तसं ते वडील वगैरे हे सांगत आहेत आमचे की इथं बालब्रह्मचारी सम मठ आहे हा, त्याच्यामुळं ते बालब्रह्मचारी ते सारखं चालू असतं तिथं.
मग आता इथला प्रॉपर पत्ता तुम्ही कसं सांगाल की नेमकं इथं यायचं कसं?
आता इथे यायचं असं आहे, ते नगर सोलापूर हायवे, नगरपासून चाळीस किलोमीटर सोलापूर साईडला, आणि ते चाळीस किलोमीटर प आल्यानंतर मांदळी गाव आहे.
हां हां.
तिथं म रस्त्याला कमान लावलेली संजीवनी समाधी, लालगीर स्वामी संजीवनी समाधी.
हम्म.
तिथं ऐकलं ते पाहिलं की ते नंतर आतून कमानीमध्ये आतून आले का मंदिरातच येते डायरेक्ट.
चालेल. तर आता ते महाराज आपण बघितले तर या फोटोमध्ये तुम्हाला महाराज दिसत असतील आणि व्हिडिओमध्ये पण मी क्लिप टाकली आहे. तर एक किती दिवसापासून किंवा किती वर्षांपासून असं चालत आलेलं आहे की बॉक्समध्ये थांबले?
त्याला चोवीस वर्ष झालं, चोवीस वर्षापासून हायच त्या स्थितीत आता.
चोवीस वर्ष. आणि ते अन्न पाणी जेवण.
घेतात कधी नाही घेत, कधी कधी घेतात कधी नाही घेत. आपण घेऊन जातो सेवेकरी, तिथं घेऊन जायचं, त्यांना जर जेवायचं असेल तर ते फक्त हा करतात, मग आपण भरवायचं.
हम्म. आणि मग त्यांचं आता वय किती असेल साधारण?
आता चौऱ्याहत्तर वय चालू आहे त्यांचं.
चौऱ्याहत्तर वय चालेल. तर आता बाबांनी, बाबा तुमचं नाव काय?
पंडित बारकू कांबळे, बाबांचे सेवेकरी, बाबांचे सेवेकरी पंडित कांबळे.
आता पंडितांनी बाबांची सेवा केली ते. तर आता ह्यांनी बरोबर आपल्याला माहिती दिली आहे. जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर यांना भेटू शकता. आणि अजून जर माहिती जर हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यांना कॉल करा. तर आपण आता बाहेरची शूट करूयात.
एक दिवसभर चालू असतो. भाविक लोक देतात त्यांच्या त्यांच्या श्रद्धेप्रमाणे शक्तीप्रमाणे, आणि ते इथं आपण तयार करून सगळे भाविकांना, येणाऱ्या भाविकांना दिवसभर अन्नदान जेवण चालू असतं आणि चहा चालू असतो दिवसभर. ते चहाचा चहाचा असा इतिहास आहे की बाबाजींनी एकदा जेवण बंद केलं होतं ज्यावेळेस बसून होते त्या त्या पिरियडमध्ये, तर ते फक्त चहाच घेत होते. सकाळी घेतलेला चहा संध्याकाळपर्यंत तसंच राहायचा, कटोरी तो पित राहायचं तसेच. सकाळी एकदा भरून दिली ना नारळाची कटोरी, तर तिथपर्यंत ते भरून राहायचं, ते चहा प्यायचे ते, आणि त्यांना लागला तर परत देत होतो आम्ही. तसं त्यांनी ते तेरा महिने त्यांनी ते तपश्चर्या तशी केली आणि त्याच्यानंतर मग त्यांनी चहा बंद केला आणि जेवण बी ते घेतच नव्हते. पण त्याच्यानंतर मग आम्ही चहा म्हणून प्रसाद आम्ही चालू केला तो.
हां.
ठीक, धन्यवाद.